Hello everyone, welcome to back my channel. तर आज घाणा पण आहे, मेहंदी आहे आणि चुडा भरायचा आहे. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मेहंदीचं डेकोरेशन चालू आहे आमचं.
हे बघा, आता मेहंदीचं डेकोरेशन होतंय आणि आज घाणा आणि बांगड्या दोन्ही कार्यक्रम आहे, त्यामुळे आता सगळी तयारी चालू आहे आमची. तर आता ऊन पण खूप लागतंय, पण आता बघूया डेकोरेशन कसं होतंय, फायनल लुक बघूया आपण काय होतंय.
कसं होतंय.
होय का बाई?
तर आता डेकोरेशन वगैरे करून झालं, तिचं फोटोशूट वगैरे करून घेतलं. तिची बघा मेहंदी ही रेडी झालेली आहे. तर खूप छान असं डेकोरेशन झालं होतं. मला असं घाई गडबडीमध्ये पटकन कॅप्चर केलं नाही पूर्ण डेकोरेशन. त्यानंतर आता घाण्याचं डेकोरेशन आम्ही करत आहे. तर खूप छान केलेलं आहे. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला नक्कीच पाहता येईल. तर फायनली इथे बघा डेकोरेशन झालेलं आहे. खूप छान असं डेकोरेशन झालं होतं घाण्याचं. तर आता घाणा चालू होणार आहे. 5चा घाणा होता. पिल्लू काय कर का नको थांबवायचं, हा बदलायचं. तर आता घाणा वगैरे झाला, आता चुडा भरायचा आहे. चुड्याचं डेकोरेशन चालू आहे. तर इथे मी आता चुड्याचं डेकोरेशन करते. तर खूप लेडीज आलेल्या आहेत, त्यांचं गाणे म्हणण्याचा कार्यक्रम चालू आहे. तर आता इथे मी डेकोरेशन करते. त्यानंतर आता नवरीबाईला चुडा भरून घेते.
त्या पाठीमागे.
तर आता डेकोरेशन वगैरे झालं, आता चुडा भरतायत नवरीला. त्यानंतर संध्याकाळी करंजांचा कार्यक्रम आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, म्हणजेच तुम्हाला पाहता येईल. तर आता नवरीबाईचा चुडा भरून झाल्यानंतर जेवण वगैरे केलं आणि मग करंजांचा कार्यक्रम केला. तर मी तुम्हाला ह्याच्यामध्ये व्हॉइस कुठे कुठे दिला आहे, कुठे कुठे नाही दिला, कारण का खूपच गडबड गोंधळ असतो लग्नाच्या घरी. त्यामुळे बघा इथे चुडा तिचा फिक्स झालेला आहे. तर इथे बघा आता रात्री असा छोटासा मंडप घातलेला आहे, कारण का लग्न हे हॉललाच आहे. तर आता इथे बघा करंजा करण्यासाठी लेडीज आलेले आहेत. तर आता इथे करंजा करण्याचा कार्यक्रम चालू झालेला आहे. व्हिडिओ कंटिन्यू करा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. काय
असं सांगिते सांगिते सुना मैना, हळदी कुंकाचं कुंकाचं काढ रिंगण, हळदी कुंकाचं. आया बायानी बायानी भरलं जोत, आया बायानी बायानी भरलं जोत, आया बायानी बायानी भरलं जोत, आया बायांनी बायांनी भरलं घर, आया बायांनी बायांनी भरलं घर.
काय बरे आहेत का? 2 दिवस झाले झोपली.
ए सर्वजणांनी लक्ष द्या. उज्ज्वला काकी या ठिकाणी आता एक मस्त असं उखाणा घेत आहेत.
उज्ज्वला नाही,
उज्ज्वला वहिनी.
ग उज्ज्वला नाही.
आकाशात चमकतो तारा, अंगठीत चमकतो हिरा, दत्तात्रयराव हाच आमचा दागिना.
मैया गणाचा ग तान्या मैया ग, मैया गणाचा ग तान्या मैया ग.
घोड्यावर झालं स्वर, तान्या महिना ग, महिना गाईचा
महिना गाईचा.
आता आपतीला काय सोडायचे वेळ लुगडं वरून आणि
झिन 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 फुगे पुण्यात रसवे अंगात गुलाल पांगात गुलाल फडकले जाय पळवटीत लावून लावून मुठीत साखर गेले पाटलाच्या आळी पाटील म्हणतो लावगे मुली नाव का सुखाचा हळदी कुंकाचा.
नाही.
हळदी कुंकाने भरले ताट, समय लावते तीनशे 60. एक समय मोराची बाळूरावांचं नाव घेते कन्या हे थोराची.
कशाची लाज वाटती आता? राजाराम काय ग मगाली, राजाराम काय मगाली?
निळ्या निळ्या आकाशातच विमान चालले फास्ट. मोहनरावांचे नाव घेते तुमच्या करता. पण करते तुला अंकुशरावांचे नाव घेते सौभाग्य मला आयुष्य दिले. मोराला गणपतीला सदाशिवरावांचे नाव घेते सवाष्णीचा पंक्तीला.
तर इथे आतमध्ये बघा करंजा तळून घेत आहेत आणि बाहेर करंजा बनवत आहेत. तर गावातील लेडीज आलेल्या त्या बाहेर करंजा करतायत. इथे माझ्या आई वगैरे करंजा करून घेत आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मग चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.